मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण दररोज दुपारी अकरा वाजता क्रमशः श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र पाहतो आहोत. या चरित्राचे अनेक भाग झाले आहेत. या चरित्राचे भाग सुरुवातीपासून जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या प्लेलिस्टला ओपन करा. म्हणजे पहिल्या भागापासून अगदी आताच्या आजच्या या भागापर्यंतचे सर्व भाग तुम्हाला क्रमशः किंवा हवा तो भाग तुम्हाला त्या प्लेलिस्टमधून ऐकता येईल. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेव्हा ती लिंक जरी ओपन केली तरी देखील ही प्लेलिस्ट ओपन होऊ शकते. चला तर मग आज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रामध्ये कोणकोणते प्रसंग आपल्याला अभ्यासायला ऐकायला मिळतात ते श्रवण करूयात. साहित्य सम्राट नची केळकर यांचं नाव सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. यांचे वडील बंधू महादेव चिंतामण केळकर हे दहिवडीला अधिकारी होते. त्यांची साधू संतांच्यावर ते श्रद्धा काही नसायची. दहिवडीचे पोस्टमास्तर नेहमी गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला यायचे. त्यांच्याबरोबर केळकरही यायचे, पण त्यांची खरी श्रद्धा नसल्यामुळे ते आपले तसेच यायचे. दोन चार वेळाला ते येऊन गेले. तेव्हा एके दिवशी ते पोस्टमास्तरांना म्हणाले की मास्तर, तुम्ही लोक त्या बुवांच्या मागे का जाता हे मला काही कळत नाही. त्यांच्याजवळ कोणती विद्या नाही, कला नाही, चमत्कार नाही, गायन नाही, वादन नाही, विशेष असा कोणताच गुण नाही. त्यांच्याकडे तुम्ही गेला म्हणजे ते बायका मुलांची चौकशी करतात, तुम्हाला खायला घालतात आणि पुन्हा परत पाठवून देतात. यामध्ये कोणतं साधुत्व आलंय दाखवा. नाही म्हणायला लोकांना रामराम म्हणा असं ते सांगतात, बस इतकंच.
मास्तर बिचारे जास्त काही बोलले नाही. ते म्हणाले, आपण त्यांच्याकडे पुन्हा ज्या वेळेला जाऊ तेव्हा तुम्हीच त्यांना हा प्रश्न विचारा, म्हणजे तुमच्या मनाचं समाधान होईल. आठ दहा दिवसांनी पुन्हा दोघे जण गोंदवल्याला आले. कर्मधर्म संयोगानं त्या दिवशी पुष्कळ पाऊस पडला आणि त्याच्यामुळे त्यांना दहिवडीला परत जाता आलं नाही. नाईलाजानं दोघांचाही मुक्काम मंदिरामध्येच राहिला. रात्री जेवण खाण आटोपल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज खोलीमध्ये बसले असताना दोघेजण तिथं गेले. मास्तर म्हणाले, महाराज, आपण सर्वांना नामस्मरण करायला सांगता हे बरोबर आहे, पण नामस्मरण कसं करावं ते सांगा. हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले की तुम्ही दोघेजण माझ्या टाळूपाशी माझ्या डोक्याला आपला कान लावा, तुम्हाला काय ऐकू येतं ते बघा. दोघांनी महाराजांच्या टाळूला कान लावून पाहिला तेव्हा त्यांना त्यातून त्रयोदशाक्षरी श्रीराम जय राम जय जय राम मंत्र स्पष्टपणे सारखा एका पाठोपाठ एक चाललेला ऐकू आला. नंतर महाराजांनी त्यांना छातीला, मनगटाला, पायाला, गुडघ्याला कान लावून पाहायला सांगितलं तरी महाराजांच्या प्रत्येक अवयवातून तोच श्रीराम जय राम जय जय राम हा ध्वनी त्यांना अविरतपणे ऐकू आला. केळकरांच्या मनावर ते या गोष्टींचा मोठा परिणाम झाला आणि त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना तिथेच साष्टांग नमस्कार घातला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून राममंत्राचा अनुग्रह घेतला. एका दिवशी संध्याकाळी आताजी पंत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे पाय चेपीत बसले होते. श्री महाराज पलंगावरच तक्क्याला टेकून बसले. यावलंगच्या शिवदीक्षितांशी काहीतरी ते त्यावेळेला बोलत होते. पाय दाबीत असताना आताजी पंत सहज म्हणाले, महाराज, तुमचं इतकं वय झालं तरी पोटऱ्या अजून कशा घट्ट आहेत. त्याच्यावर ते श्री महाराज हसले आणि बोलले, अरे त्यामध्ये भगवंताचं नाम आहे, ते पोकळ कसं असेल? हे ऐकून आताजी पंत आणि शिवदीक्षित दोघंही मोठ्याने हसले. म्हणून श्री महाराज पुन्हा म्हणाले, पंत, माझ्या पायाला कान लावा. दोघांनी त्यांच्या पायाला कान लावून पाहिलं तर त्यांना त्रयोदशाक्षरी श्रीराम जय राम जय जय राम मंत्राचा अखंड ध्वनी ऐकायला आला. नंतर श्री महाराजांनी आपला हात शिवदीक्षितांच्या कानावर ठेवला आणि विचारलं, आता काय ऐकू येतं? त्यावेळेला दीक्षित म्हणाले, महाराज, हा ध्वनी जपासारखा अखंड चालू असतो, श्रीराम जय राम जय जय राम. हे तुम्हाला कसं काय शक्य होतं? त्यावेळेला श्री महाराजांनी उत्तर दिलं, शिवदीक्षित याला अजपाजप असं म्हणतात. अनेक वर्ष अभ्यास केल्यानं कोणालाही हे साध्य होऊ शकेल. नामस्मरणाचा अभ्यास एका दृष्टीनं फार सोपा आहे. त्याला कोणतीही उपाधी लागत नाही, त्याला काळवेळ लागत नाही, त्याला स्थळाचं किंवा देहाच्या अवस्थेचं बंधन नाही. जोपर्यंत जीवाला शुद्धी आहे तोपर्यंत नाम घेता येतं. पण दुसऱ्या दृष्टीनं नामस्मरणाचा अभ्यास फार कठीण. नामाला स्वतःची चव नाही, म्हणून जरा काही नामस्मरण केलं की त्याचा कंटाळा यायला लागतो. आपल्याला उपाधी असल्याशिवाय आपल्या मनाला चैन पडत नाही. उपाधीमध्ये मन रमतं. यासाठी नामात मन रमणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. ज्याचं मन नामामध्ये रंगू लागलं त्याला स्वतःचा विसर पडू लागला असं समजावं. ज्याचं चित्त पूर्णपणे नामात रंगलं तो स्वतःला पूर्णपणे विसरून जातो. त्यावेळी त्याला भगवंताचं दर्शन घडतं. नामाची चटक लागली पाहिजे. ती चटक एकदा लागली म्हणजे जगातले सगळं ऐश्वर्य, सगळे पदार्थ, सगळे विषय तुच्छ वाटू लागतात. हा नामाचा बाजार मी इथे मांडून बसलो आहे तो त्यासाठीच आहे. प्रत्येकाला नामाची चटक लागावी म्हणून माझा प्रयत्न सारखा चालू असतो. कोणीतरी त्याचा अनुभव घ्यायला तयार व्हा, राम त्याच्या पाठीशी उभा राहील. एका दिवशी संध्याकाळी आप्पासाहेब केतकर यांना घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज ओढ्याजवळच्या आपल्या शेतात गेले होते. पाच मिनिटं शेतातले दगडगोटे काडी कचरा वेचून त्यांनी बाजूला केला. इतक्यात सूर्य अगदी क्षितिजाला टेकला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज कमरेवर हात ठेवून त्या लाल गोळ्याकडे पाहत उभे होते. सूर्य अर्धा खाली गेल्यावर ते सहज बोलले, आ हा हा, हा देखावा किती सुंदर आहे. आधीच तेजस्वी असलेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा चेहरा त्यावेळी पार्श्वभूमीच्या सूर्याच्या लाल केशरी प्रकाशामुळं अधिकच तेजस्वी दिसत होता. ते पाहून सोबतच्या आप्पासाहेब केतकरांच्या मनात आलं, हे कोण आहेत कोणाला ठाऊक, आम्ही आपलं महाराज महाराज म्हणून यांच्या मागे लागतो, पण त्यांच्यापाशी नेमकं काय आहे हे कोणी पाहिलंय? पाच मिनिटांनी सूर्य पूर्णपणे खाली गेला. संध्याकाळ झाली, रात्र झाली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज आप्पासाहेबांच्याकडे वळून बोलले की मी कोण आहे असं तुम्हाला वाटतं? त्यावर आप्पांनी उत्तर दिलं, महाराज तुम्ही कोण आहात हे काही मला माहिती नाही, पण तुम्ही काहीतरी विलक्षण आहात एवढं मात्र खरं. या भूतलावरते, या पृथ्वीतलावरते आम्ही जेवढी माणसं आहोत त्यांच्यापेक्षा तुम्ही नक्कीच कुणीतरी वेगळे आणि खास आहात हे मात्र नक्की खरं.
हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, खरं सांगू, फार थोड्या लोकांनी मला ओळखलंय. ओमकार ओमकार जो म्हणतात तो मीच आहे. जो सतत नाम घेईल किंबहुना नामामध्ये स्वतःचा विसर ज्याला पडेल त्यालाच मी कोण आहे हे कळेल. एवढ्यात काही मंडळी महाराजांना शोधित आली आणि सर्वजण नंतर पुन्हा मंदिरामध्ये वापस आले. महाराजांनी हातपाय धुतले आणि आपली सायम संध्या केली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले आजचे हे प्रसंग आपल्याला वेगवेगळा बोध देऊन जातात. महाराज नेमके कोण आहेत, अजपाजप कसा करावा, नामामध्ये मन का लागत नाही आणि नामामध्ये आपण आपलं मन कसं लावावं, आपण जप करत करत कोणत्या स्तरापर्यंत आपली साधना न्यावी, हा सगळा उपदेश श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या आजच्या कथानकातून आपल्याला होतो. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरतून क्रमशः प्रसारित करत आहोत. तुम्हाला जर आम्हाला आर्थिक स्वरूपात काही मदत करायची असेल तर आमचा फोन नंबर इथे तुम्हाला दिसतो आहे. तुम्ही गुगल पे किंवा फोन पेद्वारे आम्हाला आर्थिक स्वरूपात मदत पाठवू शकता. तुम्ही दिलेली देणगी आम्ही धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक अशा कार्यात खर्च करतो. श्री गुरुदत्तधामच्या गुरुकुल वेदपाठ शाळेसाठी या तुम्ही दिलेल्या देणगीचा आम्हाला निश्चित उपयोग असा होतो. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं हे चरित्र गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून दररोज प्रसारित होतं. तुम्हाला यापुढचे भाग जर ऐकायचे असतील तर तुम्ही आमचं गुरुकुल शिक्षा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि तुमचं नाव आणि गाव आम्हाला लिहून पाठवायला विसरू नका. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावरती वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता आपण सर्वजण एकत्र येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.